आज आम्ही गाडीची कंडिशन बघा, बेकार. आमचा नंबर आहे पंधरा सोळा, पंधरा सोळाची कंडिशन. परत हे हे ह्याला सीटच हेच नाहीये, एकदम बेकार. म्हणजे कोणतंही पॅसेंजर आनंदी वाटत नाहीये. गाडीची कंडिशन एकदम बेकार. महत्वाचं म्हणजे ड्रायव्हर सीटची काच बघा तुटलेली आहे. एक तर सव्वा पाचचा टाइम आहे ठाण्यावरून सुटण्याचं, आली ती सहा वाजता आणि काचे कंडिशन बघा. ड्रायव्हर कंडक्टरला विचारलं तर ते म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम होता. मग रिझर्वेशनमध्ये तुम्ही काय कमी पडत नाहीये. तुम्ही सॅटिस्फाय आहे शिवशाहीसाठी?
नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही सॅटिस्फाय आहात?
एकदम मस्त आणि थर्ड क्लास कंडिशन आहे गाडीची.
तुम्ही आहात? कारण इथे तर धोधो पाऊस आल्यासारखा एसीचा आहे. नाही, मी हा व्हिडिओ पाठवणार आहे म्हणून मी हे करते. तुम्ही सॅटिस्फाय आहात शिवशाहीसाठी? तुम्ही? ओके.